मित्रांनो एक असा देश ज्याच्याकडे स्वतःचा उद्योग नाही ज्याच्याकडे शेती नाही स्वतःचं तंत्रज्ञान नाही पण ज्यांच्या रुपयाची किंमत डॉलरची किंमत आपल्या सत्तर पट आहे त्याच्या प्रगतीची कारण काय तुम्हाला मी ते सगळं दाखवतो की आम्ही आता एका रोपवेमध्ये बसलेलो स्वच्छ समुद्र किनाऱ्यात बघा पलीकडे तुम्हाला बंदरावरती लागलेली सगळी जहाज जहाज दिसतील जगातील व्यापारी जहाजांना इंधन भरण्यासाठी त्यांनी स्टेशन दिलं आणि जगातील सर्व उद्योजकांना व्यापाऱ्यांना बसण्यासाठी खुर्ची जागा दिली आणि त्यांना टॅक्समध्ये सवलती दिल्या या दोन चांगल्या गोष्टींवर गोष्टींमुळे सिंगापूरने स्वतःची शेती स्वतःचं तंत्रज्ञान स्वतःचा उद्योग असं काही नसताना जी काही प्रगती केलेली आहे ती वाखाण्यासारखी आहे डोळे शुद्दा विस्परण्यासारखी आहे आणि त्याच्यामध्ये ह्या टुरिझमचा पण एक खूप मोठा वाटा आहे कारण लोकांना इथं आल्यानंतर शुद्ध हवा शुद्ध पाणी शुद्ध विचार शुद्ध जेवण हे सगळं मिळतं आणि शुद्ध प्रगती कशाला म्हणतात भेसण मुक्त प्रगती कशाला म्हणतात हे इथं पाहायला मिळतं आपल्याकडे प्रगतीचे फक्त आकडे कागदावरती असतात आकडे टी व्हीवरती ऐकायचे असतात आणि इथे मात्र प्रगतीचे आकडे प्रत्यक्ष पाहायला आपल्याला मिळतात आपण बघू शकतो की एका बाजूला अथांग असा स्वच्छ बरं का तुम्हाला कुठेही कागद कचरा का का प्लास्टिक काही दिसणार नाही स्वच्छ समुद्र किनारे जेणेकरून लोकांनी इथे वाटेल खाली जर आपण बघितलं तर सर तुम्हाला अमेझॉनच्या फॉरेस्टमध्ये किंवा सह्यादीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये आपण थोडतो अशी घनदाट जंगल संपदा पण तुम्हाला दिसेल मित्रांनो एवढा छोटासा देश आहे आपल्या का शहर एवढा पण त्यांची एवढ्या फार प्रगती आहे म्हणून मला असं म्हणायचं आहे की मी बाकीचे लोक जे आश्वासन देतात ना की गरीबी हटायंगे हे हटायगे त्याच्यापेक्षा माझं एकच म्हणणे की आपलं शहर सिंगापूर करूया आपलं प्रत्येक शहर हे सिंगापूर होऊ शकतं ज्या तरुणांचं भविष्याशी या संबंधित प्रश्न आहे त्या तरुणांसाठीच मी हे व्हिडिओ काढलेले आहेत आणि आपलं प्रत्येक शहर सिंगापूर करणं याच्यासाठी जी लागणारी बुद्धिमत्ता आहे लागणारं जी पाडबळ लागतं तरुणांना जे सहकार्य लागतं ते सगळं देण्याची आपली तयारी आणि म्हणून कायद्यानं मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रातल्या प्रत्येक महानगरपालिका क्षेत्रात राहणाऱ्या एक लाख तरुणांना म्हणजे एकोणतीस महानगरपालिकेतून एकोणतीस लाख तरुणांना आपण जागा भांडवल ट्रेनिंग लायसन्स हे सगळं देणार आहे सिंगापूर देशाने जे जे, जे उद्योजकता वाढवण्यासाठी तिथल्या नागरिकांना किंवा जगातील नागरिकांना आकर्षित करून ज्या सोयी सुविधा सवलती दिल्या त्या सर्वच्या सर्व आपण आपल्या तरुण पोरांना देणार आहे आणि आपल्या प्रत्येक शहराचं सिंगापूर करणार आहे कारण मित्रांनो आपली जी तरुण पिढी आहे ना ती वाट आहे की आमच्यासाठी कोणीतरी असं मैदानात यावं जे आमच्या स्वप्नांशी आपल्या भावनांशी नाही बरं का आपल्या स्वप्नांशी ध्येयाशी मॅच होऊ शकतं आणि कदाचित आता ते मॅच व्हायची वेळ आलेली आहे आणि म्हणून आपण आपल्या प्रत्येक शहराचं सिंगापूर करणं हे आपलं स्वप्न हे आपलं ध्येय आपण निवडणुकीच्या माध्यमातूनच उतरवायला पाहिजे मित्रांनो अनेक लोक तुम्हाला सांगतील की धर्मकारण समाजकारण शिक्षण कारण सहकार कारण राजकारणाशिवाय आपल्याला सगळं करायचंय म्हणजे तुम्हाला गणवायचं सगळं सरळ तसं नाही करायचं मित्रांनो जगातल्या सगळ्या वाट्या सहकाराच्या शिक्षणाच्या आरोग्याच्या उद्योगाच्या नोकरीधंद्या सगळ्या वाटा येऊन राजकारणावर हो थांबतात आणि त्या जंक्शन दरोडे शेदरोडे टाकू बसलेले जे तुम्हाला पळवून लावतायत चांगले उद्योग बंद पाडतायत तरुणांना बेरोजगार करतायत ते आपण सगळं थांबवायचे आणि म्हणून आपल्या शहराचं सिंगापूर करण्यासाठी हा अभ्यास दौरा आहे आमचा तुम्ही बघू शकता खाली परत एकदा तुम्हाला सगळं चित्र दाखवतो मी स्वच्छता निसर्ग पर्यावरण समृद्धी आणि शून्य टक्के कार्बन एमेशन बरं का आता ह्या सगळे जे आ, केबल कार चालले आहेत त्या इलेक्ट्रिक चाललेले आहेत इथले तुम्हाला म्हणजे मी गेले पाच दिवस इथं आहे एकाही गाडीतून धूर निघताना मी पाहिलेलं नाही धूर टाकणारी गाडी रस्त्यावरती नाही कारण लाच घेणारा किंवा पावती फाडणारा कोणीही रस्त्यावरती उभा नाही इथे पहिलेच नियम असे एवढे सांगितले जातात की ते नियम पाळले नाही तर जबरदस्त शिक्षा असते त्यामुळे इथे सगळे लोक नियम पाळतात आपल्याकडे नेहमी आर्थिक दंड किंवा शिक्षा असं असतंय आणि प्रत्येक वेळी माणूस मग आर्थिक दंड भरतोय त्याच्यात पण तो तोडपाणी करतो दोन हजाराचा दंड असेल तर जो पावती फाडणार आहे त्याला दोनशे रुपये देतो तो टनकी मारतो आणि मग त्याच्यामुळे आणखी त्या माणसाचा डेरिंग वाढते आणि तो कायदा तोडत जातो ज्या ज्या जा देशात मित्रांनो कायदे पाळले गेले त्या त्या देशातील नागरिकांना फायदे झालेले आहेत आणि म्हणून सर्वांना कायदा सर्वांना फायदा हे सुद्धा आपण धोरण ध्येय ठेवणार आहे जेणेकरून प्रगतीमध्ये फक्त राजकारणी लोक प्रगतीमध्ये फक्त प्रशासन यांचा वाटा नसतो मित्रांनो नागरिकांच्या शिस्तीचा पण एक मोठा वाटा असतो आणि म्हणून नागरिकांना त्या दिशेनं त्यांची मानसिकता तयार करणं त्यांची भूमिका तयार करणं हे आपल्या या व्हिडिओच्या दौऱ्याचं काम आहे